परीक्षेमध्ये कोणती पुस्तके वापरावीत, सोर्सेस काय आहेत प्रश्नांचे, तर त्याच्यासाठी आपण एक हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. बघा, आपल्या परीक्षेचं नाव आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी. म्हणजे याच्यामध्ये दोन घटक महत्वाचे आहेत, ते म्हणजे एक अभियोग्यता ज्याला आपण ॲप्टिट्यूड असं म्हणतो आणि बुद्धिमत्ता ज्याच्यामध्ये रिझनिंग आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. तर या दोन पार्टमध्ये ही परीक्षा आहे आणि या परीक्षेमध्ये कोणकोणते विषय आहेत आणि त्या विषयाला आपण कोणकोणती पुस्तके वापरायला पाहिजेत. अगदीच खूप मोठी जास्त पुस्तकं घ्यायची गरज नाही तुम्हाला, मोजकीच परंतु महत्त्वाची पुस्तकं कुठली कुठली आहेत ते आपण बघणार आहोत. त्यापैकी बघा, घटक पहिला या ठिकाणी आहे तो म्हणजे मराठी विषय. आता मराठीमध्ये दोन कॅटेगरी आहेत, त्याच्यामध्ये एक म्हणजे भाषा ही कॅटेगरी आहे आणि दुसरी त्याची कॅटेगरी आहे ती म्हणजे व्याकरण. म्हणजे भाषेच्या दृष्टिकोनातून काही प्रश्न येतात आणि व्याकरणाच्या दृष्टिकोनातून काही प्रश्न येतात. मग यासाठी नेमकं अचूक पुस्तक कोणतं वापरावं, तर बघा यासाठी कोणतंही एक पुस्तक घ्या. म्हणजे आता सध्या जर आपण बघितलं तर त्याच्यासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं जे पुस्तक आहे ते योग्य आहे असं आपल्याला म्हणता येईल. बाळासाहेब शिंदे सरांचं मराठी व्याकरण हे पुस्तक जे आहे ते योग्य आहे. आता याच्या जोडीला मोरा वाळंबेचं पुस्तक आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु मोरा वाळंबे हे जे पुस्तक आहे याच्यामध्ये जास्त डीपमध्ये दिलेलं आहे किंवा जास्त शास्त्रीय भाषा तुम्हाला वापरलेली दिसून येते, जी की आपल्या या परीक्षेसाठी एवढी आवश्यक नाही, लक्षात घ्या. तर फक्त एक जरी पुस्तक घेतलं तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं तरी तुमचे हे पंधरा मार्क्स या ठिकाणी कव्हर होतात, लक्षात घ्या. कारण याच्यामध्ये व्याकरण, आता हे जे पंधरा प्रश्न आहेत याच्यामध्ये पाच प्रश्न जे आहेत ते फक्त व्याकरणाचे येतात, बाकीचे दहा प्रश्न जे आहेत ते तुम्हाला शुद्ध लेखनाच्या नियमावरती येतात, लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये काय, शुद्ध शब्द ओळखा, अशुद्ध शब्द ओळखा, शुद्ध वाक्य ओळखा, अशुद्ध वाक्य ओळखा, अशा पद्धतीनं, किंवा मग म्हणी, वाक्यप्रचार हे जे आहेत, किंवा मग काही व्याकरणाची रचना जी असते वाक्यांची तर त्याच्यामध्ये काहीतरी बदल केलेला असतो, ते म्हणजे फारसा अवघड याच्यामध्ये काही येत नाही. आणि याच्या या दोन्हीपैकी एक मी तर म्हणेन की बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक घ्या आणि याच्या सोबत जे आपण पी वाय क्यू बघतोय, ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, झालेल्या परीक्षेमधले जे प्रश्न आहेत ते जोडीला याच्यामध्ये पाहिजेत, लक्षात घ्या. म्हणजे कुठलीही परीक्षा तुम्ही जर देत असाल तर एक रेफरन्स बुक आणि त्याच्या अगोदर आलेले प्रश्न, याच्यासाठी बघा आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती पी वाय क्यू सिरीज सुरू केलेली आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये जेवढे काही पेपर दोन हजार सतरा मध्ये झालेले सगळे पेपर आणि दोन हजार बावीस मध्ये जे मेमरी बेस्ड क्वेश्चन आपल्याकडे आलेले आहेत या प्रश्नांची आपण एक व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे, तेवढे प्रश्न आणि त्यांचं एक्सप्लेनेशन जरी तुम्ही बघितलं तरी ते खूप झालं. म्हणजे या दोन्हीपैकी एक पुस्तक आणि सोबत पी वाय क्यूचं विश्लेषण, या दोन गोष्टी जर केल्या तुम्ही तर इथं मराठीमध्ये पंधरा पैकी पंधरा मार्क्स तुम्हाला मिळू शकतात, या उपर जास्त काही करायची गरज नाही. यानंतर दुसरा घटक येतो तो म्हणजे इंग्रजी. आता इंग्रजीमध्ये परत जसं मराठीमध्ये भाषा आणि व्याकरण आहे तसंच याच्यामध्ये सुद्धा लँग्वेज प्लस ग्रामर हा भाग आपल्याला दिसून येतो. आता याच्यामध्ये सुद्धा सेम आहे, पाच प्रश्न तुम्हाला ग्रामरचे येतात, एक या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट उतारा येतो आणि बाकीचं परत व्होकॅब्युलरीवरतीच सगळा भर आपल्याला दिसून येतो. त्याच्यामध्ये मग synonym, antonym, one word substitution, proverb, idioms, ठीक आहे, करेक्ट स्पेलिंग, हा correct sentences, find the error अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. आणि मग ह्याच्यासाठी काय करावं, तर मी म्हणेल की याच्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही पी वाय क्यू प्रश्नांचा सराव केला पाहिजे, कारण इंग्लिशचे नियम जे स्टॅटिक नियम असतात जे कधीही बदलत नाहीत आणि त्याच्यासारखेच प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये दिसतील, लक्षात घ्या. यासाठी जास्तीत जास्त काय करायचं, पी वाय क्यूचा सराव तुम्ही या ठिकाणी करायचा आहे. आणि याच्यासोबत एक रेफरन्स बुक, आणि मग ते रेफरन्स बुक जसं मराठीचं बाळासाहेब शिंदे सरांचं आहे तसंच इंग्लिशचं सुद्धा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, लक्षात घ्या. किंवा मी किंवा म्हणतोय कारण इथं आपल्याला याचा वेटेज किती आहे, पंधरा मार्कचं आहे, तर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक किंवा M J Shaikh M J Shaikh सरांचं पुस्तक आहे, इंग्लिश व्याकरणाचं एम जे शेख सरांचं पुस्तक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला ग्रामर प्लस तुमचं व्होकॅब्युलरी हे दोन्ही कंटेंट मिळतील, लक्षात घ्या. अतिशय ब्रँडेड पुस्तक आहे एम जे शेख सरांचं, याच्यापेक्षा जास्त करायची काही गरज नाही. सोबत या दोन्हीपैकी एक पुस्तक बाळासाहेब शिंदे सरांपेक्षा एम जे शेख मध्ये तुम्हाला जास्त डाटा मिळेल, त्याच्यामध्ये ग्रामर आणि व्होकॅब्युलरीचा कंटेंट जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे पुस्तक रेफर केलं तर चांगलं होईल. सोबत तुम्हाला पीवायक्यू अभ्यासायचेच आहेत, पीवायक्यू is must, लक्षात घ्या. या परीक्षेमध्ये तुम्हाला पीवायक्यू करायचेच आहेत आणि मग एक रेफरन्स बुक घ्यायचा आहे, ठीक आहे. यानंतर बघा मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या घटकामध्ये तुम्हाला जे आपलं डीएड अभ्यासक्रमाचं किंवा बीएड अभ्यासक्रमाचं जे शैक्षणिक मानसशास्त्राचं पुस्तक आहे, कोणतं आहे, शैक्षणिक मानसशास्त्राचं जे पुस्तक आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त करून बघा फडके प्रकाशनचं जे मानसशास्त्राचं पुस्तक आहे हे पुस्तक तुम्ही वापरा. सोबत याही घटकासोबत तुम्हाला पीवायक्यू करायचेच आहेत, लक्षात घ्या. पीवायक्यू केल्यानंतर आपल्याला प्रश्नांचा अंदाज येतो आणि त्याच्यावरून आणि मग आता ह्या ह्याच्यामध्ये मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा जो घटक आहे, अध्यापनशास्त्र तुम्हाला जास्तीत जास्त करून पुस्तकामध्ये मिळेल, पण मानसशास्त्रामध्ये असे काही प्रश्न असतात की ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुस्तक सोबत स्वतः पण देता येतात. बघा स्वतः असं मी का म्हणतोय, कारण याच्यामध्ये ऍप्टिट्यूड लेवल आहे, डिसिजन मेकिंग सारखा प्रश्न असेल तो तुम्हाला स्वतः म्हणजे अगदी तिथं प्रश्न जो आलाय तो प्रश्न आल्यानंतर तुम्ही जागेवरती त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता, कॉमन सेन्सने उत्तर देऊ शकता. असे प्रश्न तुम्हाला मानसशास्त्रामध्ये असलेले दिसून येतात. म्हणून तुम्ही काय करा, शैक्षणिक मानसशास्त्र किंवा अध्यापनशास्त्र नावाचं डीएड आणि बीएड अभ्यासक्रमामध्ये असलेलं जे पुस्तक आहे ते पुस्तक घ्या आणि यासोबतच तुम्ही एक के सागर पब्लिकेशनचं बघा याच्यामध्ये तुम्हाला के सागर पब्लिकेशनचं एक पुस्तक आहे मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे गाईड आणि प्रश्न दोन्ही स्वरूपामध्ये तुम्हाला के सागरच्या पुस्तकामध्ये प्रश्न बघायला मिळतील किंवा त्याचा जो डाटा आहे तो कव्हर याच्यामध्ये होऊन जाईल. म्हणजे या तीन घटकांसाठी ही पुस्तकं आपण बघितलेली आहेत. मानसशास्त्र तीस मार्कला आणि सॉरी पंधरा मार्कला आणि अध्यापनशास्त्र पंधरा मार्कला, असा या दोन्हींचा बंच मिळून किती मार्कला आहे? तीस मार्कला आहे साठी आहे. आता या अंकगणित या विषयासाठी सगळ्यात पहिल्यांदा काय करावं तर इयत्ता पाचवी व आठवी, इयत्ता पाचवी आणि आठवी च्या वर्गासाठी स्कॉलरशिप परीक्षा जी असते बघा, पाचवी आणि आठवीच्या वर्गासाठी जी स्कॉलरशिप परीक्षा असते या स्कॉलरशिप परीक्षेसाठी बाजारामध्ये जी पुस्तके तुम्हाला उपलब्ध होतील त्याचा पूर्ण सिलेबस सुद्धा दिलेला आहे स्कॉलरशिप परीक्षेचा. तर त्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये तुम्हाला जे पण कोणती पुस्तकं मिळतील इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीची, तर ती सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही अभ्यासली पाहिजे. म्हणजे याच्यामधून काय होईल, याच्यामधून तुमचा पूर्ण जो बेस आहे तो कव्हर होईल पाचवी आणि आठवीच्या स्कॉलरशिप मधून. ठीक आहे. यानंतर मग रेफरन्स बुक कडे यायचं. इथं तुम्ही कोणतंही एक बघा, जास्त पुस्तकं घ्यायच्या भानगडीत पडू नका, कोणतंही एक घ्या. मग याच्यामध्ये सुरुवातीला सांगता येईल आपल्याला की सतीश वसे सरांचं पुस्तक आहे अंकगणिताचं, सतीश वसे सरांचं, किंवा मी किंवा म्हणतोय लक्षात घ्या, सचिन ढवळे सर, सचिन ढवळे सर यांचं एक पुस्तक आहे. बघा या दोन्हीपैकी एक कोणतंही पुस्तक तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. जास्त पुस्तकं घ्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. यासाठी अजून सोबत पीवायक्यू आहेतच, जास्तीत जास्त सराव तुम्ही याचा पीवायक्यू मधून करावा आणि एक रेफरन्स बुक दोन्हीपैकी एक, हे मात्र तुम्हाला कंपल्सरी घ्यायचंच आहे. पाचवी आणि पाचवी आणि आठवीचं स्कॉलरशिपचं जे पुस्तक असेल तुम्हाला बाजारामध्ये कोणत्याही पब्लिकेशनचं पुस्तक मिळेल ज्याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर असेल, हे तुम्हाला कंपल्सरी घ्यायचं आहे. सोबत या दोन्हीपैकी एक कोणतंही पुस्तक घ्या तुम्ही आणि सोबत पीवायक्यू. ठीक आहे. यानंतर बघा बुद्धिमत्ता, जो की सगळ्यात most important part of this examination आहे, लक्षात घ्या, ज्याला तुम्हाला ऐंशी मार्क आहेत. सगळ्यात जास्त वेटेज असणारा घटक आहे तो म्हणजे बुद्धिमत्ता. यासाठी मग कोणतं पुस्तक वापरावं, तर यासाठी सुद्धा बघा पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचं कोणत्याही पब्लिकेशनचं पुस्तक बाजारामध्ये तुम्हाला मिळेल ज्याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर केलेला असेल. हे पहिल्यांदा करायचं आहे तुम्हाला. गणितासाठी सेम, तसंच बुद्धिमत्तेसाठी सुद्धा सेम. ठीक आहे, हे तुम्हाला करून घ्यायचंच आहे. त्याचबरोबर बघा, एक परीक्षा घेतली जाते जी आठवीच्या वर्गाला असते, तिचं नाव आहे एन एम एम एस परीक्षा. राष्ट्रीय पात्रता चाचणी आहे ही, जी इयत्ता आठवीच्या मुलांना घेतली जाते. तर या परीक्षेसाठी सुद्धा बाजारामध्ये जे पुस्तक उपलब्ध असेल ते पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे. या तीन पुस्तकामधून म्हणजे पाचवीचं स्कॉलरशिप, आठवीचं स्कॉलरशिप आणि हे आठवीचं एन एम एस याच्यामधून तुमचा बेस कव्हर होईल. लक्षात घ्या, म्हणजे ज्याला बुद्धिमत्तेतलं काहीच माहिती नाही असा विद्यार्थी जरी ही परीक्षा द्यायला निघाला तरी सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये बेस कव्हर होण्यासाठी पाचवी आणि आठवीची ही दोन पब्लिकेशनची पुस्तकं, एक स्कॉलरशिपचं आणि दुसरं एन एम एसचं. ठीक आहे, हे पुस्तक तुम्ही घ्या अगोदर. हे झाल्याच्या नंतर म्हणजे कुठलेही रेफरन्स बुक लगेच वापरायला सुरुवात करू नका. हे झाल्यानंतर मग तिसरं पुस्तक तुम्हाला सांगता येईल, ते म्हणजे सचिन ढवळे सरांचं पुस्तक, बेस्ट ऑफ the best आहे. सचिन ढवळे सरांचं बुद्धिमत्तेचं पुस्तक हे अतिशय उत्तम पुस्तक आहे, लक्षात घ्या. याच्यापेक्षा तुम्ही अजून जास्त पुस्तकं घ्यायच्या नादाला लागू नका. आणि परत याच्यासाठी सुद्धा P Y Q, P Y Q हा कोणत्याही परीक्षेचा आरसा असतो. सगळ्यात जास्त प्रॅक्टिस जर तुम्ही कराल तर कशाची कराल, पी वाय क्यूची कराल. लक्षात घ्या, बुद्धिमत्तेचा घटक हा जास्तीत जास्त सरावाचा घटक आहे. तुम्हाला अशी बाजारातली कितीही पुस्तकं घेऊन त्याचा उपयोग होणार नाही. मग तुम्ही अजून पुस्तकच घेऊ इच्छिता तर पी वाय क्यू ज्याच्यामध्ये इनबिल्ट आहेत अशी पुस्तकं तुम्ही बाजारामध्ये मिळत असतील तर ती घ्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करता येईल, त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं असेल, असं काही पुस्तक मिळालं बाजारामध्ये तर तेही तुम्ही घ्या. आणि सचिन ढवळे सरांचं त्यासोबत बुद्धिमत्तेसाठी एक पुस्तक मिळेल, तेही घ्या. याच्यापेक्षा जास्त तुम्हाला काही करण्याची गरज असणार नाही. ठीक आहे, आता शेवटचा घटक राहिलाय तो म्हणजे सामान्य ज्ञान, जो की तुम्हाला तीस मार्कला सामान्य ज्ञान आहे. तुम्ही सर्वांनी टीईटी परीक्षा दिलेली आहे. टीईटी परीक्षेमध्ये आपण बघितलं होतं की हा जो सिलेबस आहे तो पूर्णतः तुम्हाला कशामधून कव्हर होतो तर स्टेट बोर्डमधून कव्हर होतो. लक्षात घ्या, सामान्य ज्ञानसाठी तुम्ही स्टेट बोर्डची जी काही पुस्तकं आहेत ज्याच्यामध्ये आपण सहावी ते बारावी कंपल्सरी तुम्हाला वाचून काढायचे आहेत. लक्षात घ्या, सहावी ते बारावीची पुस्तकं तुम्हाला सहावी ते बारावी स्टेट बोर्डची बुक्स जी असतील ती सगळी तुम्हाला वाचून काढायची आहेत. त्याच्यामध्ये मग काय काय येतं, सहावी ते बारावीच्या पुस्तकांमध्ये इतिहासाचं पुस्तक असेल, भूगोलाचं पुस्तक असेल, नागरिकशास्त्राचं पुस्तक असेल, ही जी म्हणजे सोशल सायन्सचे जे घटक आहेत ते, त्यासोबत विज्ञान, सायन्सचा पार्ट वन आणि पार्ट टू जे जे कोणी असतील सहावी ते बारावीमध्ये, ही सगळी तुम्ही अगोदर कव्हर करून घ्या. आणि ही पुस्तकं झाल्यानंतर एक पुस्तक अँटिक बुक आहे ज्याचं नाव मी तुम्हाला सांगतोय आता, की ज्याच्यामध्ये सामान्य ज्ञानाचा बराचसा भाग तुमचा कव्हर होऊन जाईल. समजा <clears throat> आपल्याकडून सहावी ते बारावीची पुस्तकं वाचून झालीच नाहीत सगळी, तरी पण एकाच पुस्तकामध्ये तुम्हाला भरपूर डाटा मिळेल असं पुस्तक आहे. त्याचं नाव आहे smallest general knowledge. Smallest general knowledge हे अतिशय सुंदर असं पुस्तक आहे, ज्याचं पब्लिकेशन आहे के सागर. लक्षात घ्या, के सागर पब्लिकेशनचं स्मॉलेस्ट जनरल नॉलेज पुस्तक जे आहे ते अतिशय उत्तम पुस्तक आहे. एवढं <clears throat> तुम्ही जर याच्यामध्ये केलं तर तुमचे तीस मार्काचं जो सामान्य तीस मार्काचा जो घटक आहे तो पूर्णपणे कव्हर होऊन जाईल. आणि एवढं सगळं करून जर अजून जास्तच तुम्हाला याच्यामध्ये करू वाटत असेल, ठीक आहे, तर तात्याचा ठोकळा जो स्पर्धा परीक्षा करणारी मुलं वापरतात, तात्याचा ठोकळा वेळ मिळाला तरच वाचा, नाहीतर फक्त सहावी ते सहावी ते <clears throat> बारावीची स्टेट बोर्ड, त्यासोबत स्मॉलेस्ट जनरल नॉलेजचं पुस्तक आणि तात्याचा ठोकळा जर शक्य झाला तर वाचा.
ढोकळा झाला.
ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त कंटेंट मिळून जाईल. जर करंट अफेअर त्याच्यामध्ये ऍड झालं चालू घडामोडी, तर कोणतंही बाजारातलं एक पुस्तक तुम्ही, एक इयर बुक बघा, कुठलं एक इयर बुक जे वार्षिक पब्लिश होतं चालू घडामोडीचं, ते कोणतंही एक तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. याच्यापेक्षा जास्त कोणतीही पुस्तकं बाजारातील घेऊ नका. मी परत एकदा तुम्हाला रिकॉल करेन की इथं अंकगणित आणि बुद्धिमत्तेसाठी जास्तीत जास्त फोकस तुमचा पाचवी आणि आठवीच्या स्कॉलरशिपवरती पाहिजे, आणि ते झाल्यानंतरच एक रेफरन्स बुक कोणतंही एकच घ्या, जास्त पुस्तकं घ्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. सामान्य ज्ञानासाठी सुद्धा स्टेट बोर्ड सगळ्यात महत्त्वाचा आहे. स्टेट बोर्ड झाल्यानंतर तुम्ही स्मॉलेस्ट जनरल नॉलेज आणि एक करंट अफेअरसाठी इयर बुक कोणतंही घेऊन टाका. अजून एक तुम्हाला सांगेल की मराठी आणि इंग्रजीचा जो विषय आहे, या मराठी आणि इंग्रजी विषयामध्ये एक <clears throat> दोन पॉईंट महत्वाचे आहेत ज्याच्यामधून प्रश्न येतात. तर इयत्ता अकरावी आणि इयत्ता बारावी या पुस्त हे पूर्ण पुस्तक तुम्हाला अभ्यासायचं नाही, लक्षात घ्या. इयत्ता अकरावी आणि बारावीच्या पुस्तकाच्या शेवटी बघा, या पुस्तकाच्या शेवटी एक तीन ते चार पेजेस आहेत. अकरावी आणि बारावीच्या पुस्तकाच्या शेवटी तीन ते चार पेजेस आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला शब्दार्थ, म्हणी आणि वाक्यप्रचार, ज्या की कोणत्याच पुस्तकात म्हणजे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक असेल किंवा मोरा वाळंबे सरांचं शब्दार्थाचं पुस्तक, शब्दरत्न नावाचं पुस्तक आहे ते असेल, यात हे सापडत नाहीत. असे प्रश्न, असे व्होकॅब्युलरी शब्दार्थ तुम्हाला अकरावी आणि बारावीच्या पुस्तकाच्या शेवटी तीन ते चार पानं दिलेले आहेत, त्याच्यामध्ये सापडतील. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल आपण कोणकोणती पुस्तकं तुम्हाला वापरायची आहेत याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे, तर या पद्धतीनं तुम्ही तयारी करा. सोबतच आपल्या चॅनलवरती तुम्हाला पी वाय क्यूचे एक्सप्लेनेशन सुरू आहे, ते तुम्ही पाहत राहा आणि चांगल्या नियोजनबद्ध पद्धतीने तुम्ही हा अभ्यास करा.